प्रिय प्रेक्षकांनो, जेव्हा जेव्हा सनातन धर्मात धर्माची हानी होते तेव्हा तेव्हा Shree Hari Vishnu निश्चितच कोणता ना कोणता अवतार घेतात. भगवती कथेनुसार श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी श्री हरींनी Hayagriva Avatar धारण केला होता. या अवतारात त्यांचे शिर घोड्याचे होते आणि उर्वरित शरीर माणसाचे होते. असे कोणते संकट आले की श्री हरी विष्णूंना अर्ध प्राणी आणि अर्ध मानवाच्या रूपात अवतार घ्यावा लागला? चला पाहूया ही कथा. प्रजापती कश्यप आणि त्यांची पत्नी तनु यांचा दैत्यपुत्र हायग्रीव हा महापराक्रमी होता. त्याने आपल्या पित्याच्या आदेशानुसार सरस्वतीच्या तटावर जाऊन भगवती महामायेची कठोर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. त्याने सर्व भौतिक सुखांचा त्याग करत अनेको दिवस आपली ही तपश्चर्या चालू ठेवली. त्याच्या या तपश्चर्येवर प्रसन्न होत माता भगवतीने त्याला दर्शन दिले आणि त्याला इच्छित वरदान मागण्यास सांगितले. त्यावर हायग्रीव बोलला, हे माते, मला असे वरदान द्या की माझा अंत हा केवळ माझ्यासारख्या दिसणाऱ्या प्राणीमात्राच्या हातूनच व्हावा, म्हणजे की जो हायग्रीव असेल त्याच्या हातूनच. हायग्रीवच्या कठोर तपश्चर्येवर प्रसन्न असणाऱ्या माता भगवतींनी त्याला त्वरित त्याचे इच्छित वरदान बहाल केले व तिथून निघून गेल्या. माता भगवतींनी दिलेल्या वरदानामुळे हायग्रीव मदमस्त झाला, कारण तो जाणत होता की या समस्त जगतामध्ये तो केवळ एकटाच हायग्रीव आहे, त्याच्या समान इतर कोणीही नाही. आणि त्याचमुळे माता भगवतींच्या वरदान स्वरूपात त्याला एक प्रकारे अमृत्व प्राप्त झाले होते. समस्त सृष्टीवर राज्य करण्याच्या नीतीने त्याने मानव, ऋषीमुनी, यम देवतांवरही अत्याचार करण्यास सुरुवात केली. जिथेही तो यज्ञ हवनाचे अनुष्ठान दिसू लागेल तिथे तत्काळ आपली दानव सेना पाठवून यज्ञाचा भंग करू लागला आणि ऋषी मुनींना यातना देऊ लागला. हायग्रीवच्या अत्याचाराने सर्वत्र हाहाकार उत्पन्न झाला होता. जेव्हा आपण समस्त सृष्टीवर आदिराज्य स्थापित केले आहे असे हायग्रीवच्या लक्षात आले तेव्हा तो आनंदात हर्षोल्लास करू लागला. तेव्हा त्याच्या सेनापतीने त्याला सांगितले की भलेही आपण सर्वत्र आपले वर्चस्व प्रस्थापित केले असेल, परंतु मानव व ऋषी मुनी आजही देवतांची पूजा अर्चना करत असतात, ना की आपल्या दैत्य कुळाची. आपण वारंवार मनाई घालूनही आणि त्यांना अनेको प्रकारच्या यातना देऊनही ते देवतांच्या भक्तीपासून दूर होत नाहीयेत आणि त्यांच्या याच पूजा अर्चना व होम हवनामुळे देवता बलिष्ठ होत आहेत. क्रोधित झालेला हायग्रीव ओरडला, अखेर काय रहस्य आहे यामागचे? का ते आपली भक्ती करत नाही ते? त्यावर सेनापतीने सांगितले की ऋषी मुनींच्या भक्तीचे मूळ स्रोत ते चार वेद आहे, ज्यांची रचना स्वतः विष्णूंनी केली आहे. त्यावर हयग्रीव बोलला, याचा अर्थ जर ते चार वेद राहिले नाहीत तर देवतांची पूजा अर्चना बंद होईल. त्यावर सेनापती बोलला, हो अवश्य दैत्यराज, परंतु ते चार वेद ब्रह्मलोकात अतिशय सुरक्षित ठिकाणी आहे. त्यावर क्रूरपणे हस्त हयग्रीव बोलला, त्याची चिंता करू नका सेनापती, मी स्वतः जाऊन ते चार वेद घेऊन येणार आहे. ब्रह्मदेव इतर देवता सोबत हायग्रीवच्या अत्याचाराबद्दल महादेवांसोबत वार्तालाप करण्यास गेलेले असताना त्या संधीचा उपयोग करून घेत हायग्रीवने ब्रह्मलोकातून ते चार वेद पळवून नेले. तेव्हा सर्व देवी देवतांनी श्री हरी नारायणांकडे धाव घेतली. त्यांनी घडलेला सर्व वृत्तांत त्यांच्या समोर मांडला व हयग्रीव नावाच्या संकटातून समस्त सृष्टीला वाचवण्यासाठी त्यांच्या जवळ प्रार्थना केली. तेव्हा श्री हरी नारायणांनी सर्व देवी देवतांना निश्चिंत राहण्याचे आवाहन केले. समस्त सृष्टीचे पालन पोषण हे माझे उत्तरदायित्व आहे, त्यामुळे हायग्रीवचा विनाश करणे हे माझे परम कर्तव्य आहे, असे बोलून ते त्वरित हयग्रीव समोर अवतरले. त्यांनी हायग्रीवला हे सर्व थांबवून ते चार वेद परत करण्यास सांगितले. परंतु अहंकारी हयग्रीव बोलला, तुम्हा सर्व देवतांच्या कपटी स्वभावाला मी चांगलाच ओळखतो, असे म्हणत त्याने श्री हरी नारायणांवर आक्रमण केले आणि सुरू झाले हयग्रीव व श्री हरी नारायणांचे महाप्रलयकारी युद्ध. दोघेही या युद्धामुळे थकले आणि एकमेकांच्या संमतीने विश्राम करू लागले. दोघेही निद्रावस्थेत गेलेले पाहून ब्रह्मदेवांनी माता भगवतीच्या सहाय्याने एक योजना आखली. त्यांनी युद्धभूमीवर प्रकट होऊन ठुमरी नामक एक किडा उत्पन्न केला. त्या किड्याने श्री हरी नारायणांच्या धनुष्याची प्रत्यंचा कापली. प्रत्यंचा तुटताच तिचा वार श्रीहरी नारायणांच्या कंठावर झाला आणि त्यांचे शिर धडावेगळे झाले. हे सर्व पाहून देवी देवतांच्या दुःखाला सीमा राहिली नाही. तेव्हा माता भगवतीच्या सहाय्याने ब्रह्मदेवांनी एका घोड्याचे मस्तक श्रीहरी नारायणांना बहाल केले आणि अशा प्रकारे श्रीहरी नारायण आपल्या हयग्रीव रूपात अवतरले. त्यांचा तो अवतार पाहून ब्रह्मदेवांसहित सर्व देवतांनी जय हयग्रीव म्हणत त्यांचा जय जयकार केला. श्रीहरी नारायणांनी आपल्या हयग्रीव अवतारात युद्धभूमीवर प्रवेश केला आणि दैत्यराज हायग्रीवला एक शेवटची चेतावणी देत सर्व अत्याचार थांबवण्यास व चार वेद परत करण्यास सांगितले. परंतु अहंकारी हयग्रीव बोलला की माझ्या समान मुख प्राप्त केले म्हणून माझ्या एवढे बाहुबल तुला नाही मिळणार, ये आणि माझा सामना कर. तेव्हा हायग्रीवरूपी श्रीहरी नारायणांनी क्षणाचाही विचार ना करता आपल्या सुदर्शन चक्राने दैत्यराज हायग्रीवचे शिर धडावेगळे करून त्याचा अंत केला. आणि अशा प्रकारे हायग्रीवरूपी श्रीहरी नारायणांनी समस्त सृष्टीला दैत्यराज हायग्रीवच्या अत्याचारातून मुक्त करत चार वेद परत मिळवले. पश्चात ब्रह्मदेवांनी ते चार वेद भूलोकावर पाठवले आणि आजही ते आपल्याजवळ उपस्थित आहे. तुम्हाला कशी वाटली ही कथा कमेंट करून नक्की कळवा. भेटू नवीन कथेमध्ये. धन्यवाद.